चला नमस्कार सगळ्यांना. या ठिकाणी आपण मुख्यसेविका परीक्षेची लेखी परीक्षेची तयारी या ठिकाणी करत आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. जवळपास चौतीस भाग पब्लिश झालेले आहेत, त्याची स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या आणि ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील तर स्टार्टिंगपासून पहिल्या भागापासून ते आत्ताच्या भागापर्यंत पाहून घ्या. सर्व सटीक विश्लेषणासहित त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. तर आजचा भाग पस्तीसावा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही काही महिला वगैरे किंवा मुली वगैरे जॉब वगैरे करतात, त्यांना वेळ वगैरे मिळत नसतो, तर त्यांच्यासाठी आपण पी डी एफसुद्धा क्रिएट केलेली आहे. किंवा त्यांच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर एक स्टडी रेफरन्ससाठी जर हवं असेल त्याचे प्रिंटआउट वगैरे काढून घ्या, त्याची पी डी एफ स्वतंत्र बनवलेली आहे. जवळपास तीस एकतीस भागांची पी डी एफ आहे. तर हवी असेल खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर सुद्धा बॅच वगैरे टेस्टची सुरू झालेली आहे, ती सुद्धा जॉईन करू शकता, ज्या ठिकाणी संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित क्वेश्चन तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे दहा प्रश्नपत्रिका शंभर शंभर प्रश्नाच्या आहेत, तर सोडून घ्या, प्रश्न वगैरे पाहून घ्या. तर पहिला प्रश्न काय म्हणतो, नवीन असाल सबस्क्राईब सर्वात अगोदर करून घ्या आणि वही पेन घेऊन बसा. पहा, जागतिक स्तनपान दिवस म्हणून कोणता दिवस पाळला जातो? तर जागतिक स्तनपान दिवस जो आहे तो एक ऑगस्ट हा जो दिवस आहे तो या ठिकाणी दरवर्षी पाळला जातो. आणि याच दिवशी अण्णाभाऊ साठे यांची सुद्धा जयंती आहे. अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल आपण माहिती पाहिली. जवळपास त्यांनी फकीरा नावाची कादंबरी लिहिली, जी खूपदा परीक्षेला वगैरे विचारण्यात येतं. आणि त्यासोबत हे चोवीस फेब्रुवारी हे जर विचार केलं तर राष्ट्रीय कन्या दिन म्हणून साजरा केला जातो दिवस. आणि लक्षात असू द्या, हे सगळं लिहून घ्या. काही काही मी शॉर्टमध्ये लिहितो, बट तुम्हाला जे आहे ते व्यवस्थित लिहून घ्या, वही पेन घेऊन बसा. सोळा ऑक्टोबर हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो आपल्या भारतामध्ये. तर हे महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत. अकरा डिसेंबरला तेवढं काही राष्ट्रीय वगैरे दिवस नाहीये. जर तुमच्या लक्षात असेल तर अवश्य कमेंट करू शकता की या दिवशी हा हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर खालीलपैकी सर्वात गोड शर्करा किंवा साखर कोणती आहे? तर आपण दैनंदिन जीवनामध्ये फक्त आपल्याला एकच साखर माहीत असेल जी आपण घरगुती वगैरे वापरतो, पण त्या घरगुती साखरेचं सुद्धा नाव तुम्हाला माहीत आहे का? तर ती जी घरगुती साखर आहे तिला म्हणतात सुक्रोज. ही आपली झाली घरगुती साखर. साखरेचे वेगवेगळे प्रकार आहेत बरं. तर ही झाली घरगुती साखर, परंतु याचं उत्तर सर्वात गोड जी साखर आहे ती फ्रॅक्टोज नावाची साखर असते, जी की सर्वात गोड म्हणून या ठिकाणी तिची ख्याती म्हणा किंवा ती सगळ्यात गोड वगैरे साखर आहे. आता सगळ्यांना माहीत असेल आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण कमी जास्त वगैरे झालं, सॉरी जास्त वगैरे झालं तर आपल्याला शुगर होतं, बरोबर. आणि त्यानंतर सगळ्यांना माहीत असेल हे कशामुळे होतं, इन्सुलिन नावाचं जे आपल्या शरीरातलं संप्रेरक असतं हे जर कमी वगैरे असेल तर या ठिकाणी आपल्याला शुगर वगैरे होतं. किंवा या शुगरला किंवा मधुमेह लक्षात असू द्या, मधुमेह लक्षात ठेवा. काही काही मुलींना महिलांना माहीत नसेल मधुमेहाला, शुगरला मधुमेह म्हणतात मराठीमध्ये, शुगर हे इंग्रजीमध्ये नाव झालं, तर कन्फ्युजनमध्ये नका पडू, खूप असे मराठी रोगांचे नावं वगैरे आहेत. त्यानंतर पहा, सालशेत प्रांताला जे आहे ते मराठा साम्राज्यात कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलं? तर जवळपास सतराशे एकोणचाळीसमध्ये या ठिकाणी या साम्राज्याला समाविष्ट करण्यात आलेलं होतं. हे सालशेत प्रांत वगैरे काय आहे, हे मुंबईचं एक बेट वगैरे आहे जे की मराठ्यांच्या साम्राज्यांमध्ये मराठा साम्राज्यात वगैरे समाविष्ट करण्यात आलेलं होतं. आता सगळा इतिहास तुम्ही वाचून काढा, तुम्हाला खूपदा म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे तो सगळं वाचून काढा, मी तुम्हाला खूपदा म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढचं पहा, आणि अजून एक अतिरिक्त इन्फॉर्मेशन लिहून घ्या. आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त राज्य मराठा साम्राज्यांनी केलं. दुसऱ्या नंबरला कोण येतात? यादव, यादव घराणं. यादव घराण्याला आपल्या महाराष्ट्राचा सुवर्णकाळ म्हणतात, लक्षात असू द्या, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्राचा सुवर्णकाळ हा यादव काळाला म्हणतात मराठी साहित्याचा बरं. आणि त्यानंतर भारताच्या बाबतीत जर विचार केला, भारताचा सुवर्णकाळ कोणता आहे? तर तो आहे गुप्तांचा काळ. म्हणजे गुप्त काळाला भारताचा काय म्हणतात? सुवर्णकाळ वगैरे म्हणतात. तर लक्षात असू द्या, बाकी सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. त्यानंतर कोणत्या ग्रंथीला ॲडमचे ॲपल म्हणून ओळखलं जातं? तर एक नॉर्मल तुम्हाला शरीराची माहिती असू द्या, त्याचं नेमकं काय काय कोणत्या कोणत्या अंगाचं किंवा कोणकोणत्या इंद्रियांचं काय काय कार्य आहे, त्यांच्यातून काय काय नेमकं महत्त्वाचं भाग, अंग किंवा त्यांचं कार्य वगैरे काय आहे या बाबतीत थोडाफार अभ्यास असू द्या. तर ॲडमचे ॲपल जे आहे ते थायरॉइड नावाच्या ग्रंथीला म्हणून ओळखलं जातं. आणि सगळ्यांना माहीत असेल ही जी ग्रंथी आहे ती पचनास महत्त्वाचं म्हणजेच मदत वगैरे करते, पचनाचं काम वगैरे करते, लक्षात असू द्या. त्यानंतर विचार केला पियुषिका ग्रंथीचा, हे आपण पाहिलं, जी की आपल्या शरीरावर शरीराची उंची उंची वाढ करण्याची किंवा उंचीवर नियंत्रण ठेवते, म्हणजे काय ती तुमची उंची वाढवण्याचं काम वगैरे करते. त्यानंतर विचार केला हे यकृत सर्वात मोठी ग्रंथी आहे आणि स्वादुपिंड जे आत्ताच आपण वर पाहिलं इन्सुलिन नावाचं जे काही संप्रेरक असते, अजून एक आहेत मॅग्नेशिया वगैरे, बट महत्त्वाचं म्हटलं तर परीक्षेच्या दृष्टीने हे लक्षात ठेवा, इन्सुलिन जे की स्वादुपिंडातून काय केलं जातं, स्त्रवलं जातं आणि इन्सुलिनच्या कमतरतेमुळे हा मधुमेह नावाचा रोग वगैरे होतो. आपण पाहिलं यकृत मोठी ग्रंथी आहे, सर्वात छोटी पायनी नावाची ग्रंथी आहे, लांब पेशी, छोटी पेशी, त्यानंतर आपण सगळं व्यवस्थितरित्या मागच्या सिरीजमध्ये पाहिलेलं आहे, सविस्तर पाहून घ्या. त्यानंतर नंदीवर्धन ही नैऋत्य भारतावर राज्य करणाऱ्या कोणत्या राजवंशाची राजधानी होती? आता लक्षात असू द्या, भारताचा महाराष्ट्राचा खूप मोठा इतिहास आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे काही राजघराणे आहेत त्यांच्या संदर्भात एक थोडीफार माहिती असू द्या. आता हा प्रश्न कसा का आलाय तर तुम्हाला सांगतो, हा जो प्रश्न आहे तो स्टेट बोर्डमधून घेण्यात आलेला आहे आणि तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही स्टेट बोर्डचं जास्तीत जास्त वाचन करा, जे आपले प्री म्हणजे जुनेसुद्धा नवेसुद्धा, त्याच्यातूनच तुम्हाला हे टी सी एस आणि I B P S विचारत आहे. कोणतीही एक्झाम जर देत असाल तर स्टेटचा जो काही अभ्यासक्रम आहे तो सगळ्यात अगोदर कंप्लीट करून घ्या. विज्ञानाचे झाले, इतिहास भूगोल झाले आणि जे जनरल स्टडीजचे बुक आहे तेच वाचा. बाकी हे गणित बुद्धिमत्ता एवढं नका डीपमध्ये जाऊ किंवा ते करू नका, काही हरकत नाही, पण जे जनरल स्टडीजचे आहेत ते करून घ्या. आता हे नंदीवर्धन हे आपल्या महाराष्ट्रामध्ये वाकाटक राज्य घराण्याची राजधानी होती आणि हे जे आहे ते वाकाटक घराण्याची जी राजधानी आहे ती नंदीवर्धन ही आहे, कळलं. आणि या वाकाटक घराण्याची जी स्थापना वगैरे आहे ते विंदशक्ती या राजाने वगैरे केलेली आहे. आत्ता अजून एक लक्षात असू द्या, हे सातवाहन आपण पाहिलं बरं, फक्त एक रिव्हिजनसाठी सांगतो. सिमुक नावाच्या राजाने याची स्थापना केली आणि आपल्या महाराष्ट्रातील पैठण हे ठिकाण या सातवाहन घराण्याचं काय होती, राजधानी वगैरे होती. आता चालुक्य यांच्या घराण्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बदामी नावाची राजधानी त्यांची होती. अजून एक आहे वाट वाटपी म्हणून वगैरे, परंतु बदामी लक्षात ठेवा. त्यानंतर हे चालुक्य घराण्याचं नेमकं कोण म्हणजेच काय, हे जे संस्थापक राजा होता तो कोण होता, तर पुलकेशियन, पुलकेशियन पहिला किंवा प्रथम वगैरे लक्षात ठेवा. प्रथम हा जो राजा होता त्या या चालुक्य घराण्याची स्थापना वगैरे केलेली आहे. आता राष्ट्रकूट घराण्याचा कोण होता तुम्हाला कमेंट करायचं आहे, फक्त राजधानी कमेंट करा, मी त्याचं काय हे स्थापक वगैरे सांगतो, लिहून घ्या. दंतीदुर्ग नावाचा राजा या राष्ट्रकूट घराण्याची स्थापना केलेली आहे. तर सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या, हे वारंवार येतात, तुम्हाला लक्षात असू द्या. त्यानंतर बौद्ध धर्मातील वास्तुशिल्पावरील कमळ हे काय दर्शविते? तर बौद्ध धर्म हा जगामध्ये जवळ <coughs> सॉरी जगामध्ये जवळपास चौथ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा धर्म वगैरे आहे आणि आपल्या भारतामध्ये या बौद्ध धर्माची सुरुवात वगैरे जर विचार केला तर सहाव्या शतकात झालेली आहे. बौद्ध धर्माचं जे काही आहे म्हणजे हे कोणाच्या विचारावर वगैरे स्थापित करण्यात आलं तर गौतम बुद्धांच्या विचारावर चालणारा हा धर्म आहे. आणि गौतम बुद्धांनी जवळपास यांचा जन्म वगैरे सगळ्यांना माहीत असू द्या, नेपाळमध्ये लुंबिनी या ठिकाणी इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये झालेला आहे. त्यांचा इतिहास वाचून घ्या, खूप महत्त्वाचा इतिहास आहे. सगळ्या धर्मांची थोडीफार माहिती असू द्या तुम्हाला, आपल्या काय नेमकं भारतामध्ये असणाऱ्या सर्व. तर हे जे बौद्ध धर्मातील वास्तुशिल्प वगैरे आहे त्याच्यामधील जे कमळ आहे हे काय पृथ्वीचं या ठिकाणी दर्शविते किंवा पृथ्वीचं एक प्रतीक वगैरे म्हणा दर्शविलं जातं. त्याच्यामध्ये अजून दोन आहेत जे की जन्माच्या बाबतीत जर विचार केलं तर जन्म हे जे आहे, सॉरी थोडं मिस्टेक झाली, हेच जे आहे ते कमळ जे आहे ते जन्म हे दर्शवितं बरं, लक्षात असू द्या. तर हे चुकीचं आहे बरं, पृथ्वी वगैरे म्हटलेलं. जन्म जे आहे ते दर्शविल्या जातं आणि जे पृथ्वी वगैरे जे आहे ते जवळपास हे जे काही शिल्प वगैरे होते त्याच्यामध्ये तळामध्ये जे काही चौरस आकृती वगैरे होती ते काय दाखवत होतं, दर्शवित होतं, ते पृथ्वी वगैरे दर्शवित होतं. आणि पृथ्वीवरील सुपीकतेचं प्रतीक, सुपीकता लक्षात ठेवा, सुपीकता दर्शविण्यासाठी हे काय बैलाचं प्रतीक वगैरे त्या धर्मामध्ये होतं, लक्षात असू द्या. हे मृत्यूचे संबंध नाही आहे, फक्त हे तीन प्रतीक वगैरे वेगवेगळे दर्शवित होते. त्यानंतर इंडिया विन्स फ्रीडम याचे लेखक वगैरे कोण आहेत किंवा या पुस्तक वगैरे कोणी लिहिली, तर हे जे आहे ते मौलाना आझाद यांनी लिहिलेलं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. आपण खूपदा पाहिलं यांच्या बाबतीत, कोणाच्या बाबतीत, तर हे जे पंडित नेहरू आहेत यांच्या बाबतीत हे पहिले पंतप्रधान वगैरे आहेत, सगळ्यांना माहीत असू द्या. डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा ग्रंथ वगैरे त्यांनी लिहिला, जो की परीक्षेला खूपदा विचारण्यात आलेला आहे. आता राजेंद्र प्रसाद यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांनी काय केलं, the unity, शॉर्टमध्ये लिहितो, सांगतो, लिहून घ्या, युनिटी ऑफ इंडिया आणि the vision of India हे पुस्तक म्हणजे एकच आहे, तर त्याचं नाव थोडं मोठं आहे, काय, the unity of India आणि the vision of India हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर दादाभाई नौरोजी यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सगळ्यांना माहीत असेल, सोपं आणि सरळ, poverty un British rule in India, poverty and आहे बरं ते आतमध्ये, poverty and un British rule in India हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आणि त्यांना एक टोपण नाव आहे जे की विशेष आहे, ते माहीत असेल तर कमेंट करा. तुमच्यासाठी मी काही काही आतमधले की पॉईंट सोडत आहे जे की तुमच्या लक्षात आलं असेल, परंतु तुम्हाला म्हणजे ते सुचत नसेल की यांना काहीतरी म्हणतात किंवा हे ते मी सुचून देणार आहे आणि ते तुम्ही कमेंट करा जे आठवलं ते.
त्यानंतर संगणकाचा जो काही वेग आहे तो कशाच्या क्षमतेवर अवलंबून असतो किंवा वेग आणि क्षमता कशावर अवलंबून असते, तर ते असते रॅमवर. आता ही एक मेमोरीचा प्रकार आहे बरं, रॅम मेमोरीचा प्रकार आहे. आता या रॅमचं तुम्हाला कधी कधी फुल फॉर्म विचारलं जातं, तर रँडम ॲक्सेस मेमरी ह्याला म्हणतात बरं, लक्षात असू द्या. आणि ही जी मेमोरी आहे ती अस्थायी स्वरूपाची आहे. आणि अजून एक मेमोरीचा प्रकार आहे रोम नावाचा, जिला आपण रीड ओनली मेमरी मेमोरी वगैरे या नावाने आपण ओळखतो. आणि हे संचयन वगैरे कशा पद्धतीनं केलं जातं, तर G B, M B, T B हे असे त्याचे काय आहेत संचयनाचे किंवा ते क्षमता वगैरे त्याच्यामध्ये स्टोरेजचे हे एकक वगैरे आहेत. जसं की सगळ्यांना माहीत असेल एक हजार चोवीस एम बीपासून एक जी बी बनतं, त्यानंतर एक हजार चोवीस जी बीपासून एक टी बी वगैरे बनतं. हे सगळ्यांना आपण मागच्या सिरीजमध्ये कव्हर केलेलं आहे, व्यवस्थित पाहून घ्या. के बीपेक्षा सर्वात छोटं कोणतं आहे? एम बीपेक्षा के बी हे सर्वात छोटं आहे. किलोबाईट, त्यानंतर मेगाबाईट, गिगाबाईट आणि टेराबाईट हे लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर जे आहे ते मॉनिटर, हे कीबोर्ड, हे माऊस हे जे आहेत ते सांगायचं झालं तर हे काय आहेत, तर हे सगळ्यांना माहीत असेल, हे हार्डवेअर आहेत बरं, लक्षात असू द्या. ज्यांना आपण हात लावू शकतो अशा वस्तूंना हार्डवेअर म्हणतात, ज्यांना आपण फक्त आणि फक्त पाहू शकतो वगैरे, ॲप्लिकेशन वगैरे सॉफ्टवेअर हे आपण पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, लोकमान्य टिळक यांचा गीतेवर भाष्य करणारा ग्रंथ कोणता आहे, तर त्याचं नाव आहे गीता रहस्य. लोकमान्य टिळकांना भारताचा आधुनिक निर्माता या नावाने सुद्धा ही पदवी वगैरे दिल्या गेलेली आहे. कोणाद्वारे? महात्मा गांधीद्वारे. लक्षात असू द्या, हे नॉर्मल की कॉन्सेप्ट आहेत. आता हे गीताई जे आहे ते कोणी लिहिलं? विनोबा भावे यांनी लिहिलेलं आहे. आता हे ज्ञानेश्वरी, ओशियन हे माहीत असेल, हे ओशियन कोण लिहिलं हाही कमेंट करू शकता. तर विनोबा भावे हे रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय होते आणि त्यानंतर या रॅमन मॅगसेसे पुरस्काराला प्रति नोबेल पुरस्कार म्हणून सुद्धा आपल्या आशियामध्ये ओळखलं जातं, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर भूदान चळवळीचे जनक सुद्धा विनोबा भावे आहेत, हेही लक्षात असू द्या. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडतोय, नक्की कमेंट करा आणि आजचा भाग कसा वाटला नक्की अभिप्राय द्या. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना टेस्ट सिरीज वगैरे जॉईन करायची असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा, खाली माझा सविस्तर नंबर वगैरे आहे आणि कोणत्या प्रश्नांबाबत डाऊट वगैरे असेल तर नक्की विचारू शकता. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.